जिम लवर्स, आपल्या शॉपमध्ये AAA, BCAA किंवा क्रेटिन अवेलेबल झालं ना, आपण त्याचे कंटेंट चेक करतो आणि त्यामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्याच्यामुळे आपल्या क्लायंटला जास्त फायदा होणार आहे हे आपण पाहत असतो. तर आपल्याला असा एक कंटेंट सापडलाय ना, त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. हे GNCचं क्रेटिन आहे, 250 ग्रॅमचं क्रेटिन आहे, जे टोटल 80 सर्विंग आहेत. याच्यामध्ये कंटेंटमध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे energy, total fat, saturated fat आणि ट्रान्स फॅट हे झिरो आहेत. Carbohydrate 3.23 gram, total sugar, added sugar आणि डायटरी फायबर 2.90 ग्रॅम आहेत. त्याचबरोबर प्रोटीन झिरो आणि सोडियम झिरो. आणि याच्यामध्ये क्रिएटिन मोनोहायड्रेट 96.76 gram आहे. त्याचबरोबर फ्रुक्टो ओलिगोसेकेराइड्स हा महत्वाचा कंटेंट आहे. हा कंटेंट तुमचं कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन लवकरात लवकर करायला मदत करतो. त्याचबरोबर तुमची इम्युनिटी पॉवर सुद्धा बूस्ट करतो. आणि अजून एक हा कार्बोहायड्रेटचा एक प्रकार आहे. तर GNC creatine, माझं एक तुम्हाला चांगलं सजेशन राहील की इथून पुढे क्रेटिन यूज करताना कधी पण GNC creatine करा, कारण की मी वेलकोरचं मसल ब्लेजचं क्रेटिन चेक केलं, त्याच्यामध्ये हा कंटेंट नाहीये. फिट राहा, खुश राहा, धन्यवाद.